सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीत पेपर विक्रेत्याची मुलगी नंदिनी वाईंगडे ही सकाळी क्लासला जात असताना भटकी कुत्री मागं लागल्यानं इमारतीच्या तळमजल्यात सायकलसह पडून गंभीर जखमी झाली आहे. शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढत असून वारंवार लहान मोठे अपघात होत आहेत. दरम्यान नंदिनी वाईंगडे हिला औषधोपचारासाठी आर्थिक मदत मिळावी आणि शहरातील भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटनेनं महापालिकेकडे केली आहे. इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झालाय. ही कुत्री रस्त्यानं ये जा करणाऱ्यांवर हल्ले करून जखमी करत असल्यानं नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना आहे. सायकलवरून क्लासला निघालेल्या नंदिनी वाईंगडे हिच्या मागं कुत्री लागल्यानं ती मराठा कॉर्नरजवळील इमारतीच्या 15 फूट खोल तळमजल्यात सायकलसह पडून गंभीर जखमी झाली आहे. तिचा औषधोपचाराचा खर्च पेपर विक्रेते विजय वाईंगडे यांना पेलवणारा नाही. शहरात भटकी कुत्री नागरिकांवर धावून जात हल्ले करत असल्यानं वारंवार लहान मोठे अपघात होत आहेत. शाळा तसंच कामानिमित्त विद्यार्थी नागरिकांना दिवसा रात्री प्रवास करावा लागतो. पहाटे पेपर विक्रेत्यांबरोबरच व्यायाम करण्यासाठी घराबाहेर पडणाऱ्यांची संख्याही मोठी आहे. या पार्श्वभूमीवर भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा आणि नंदिनी वाईंगडे हिला औषधोपचारासाठी आर्थिक मदत मिळावी अशी मागणी पुरोगामी वृत्तपत्र विक्रेता संघटनेनं केली आहे. संघटनेच्या शिष्टमंडळानं महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांची भेट घेऊन चर्चा केली. शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष शिवगोंडा खोत, सचिव अण्णा गुंडे, शिवानंद रावळ, अमोल मुसंडे, नारायण शिंदे, कृष्णा हजारे, नामदेव चिखलकर यांचा समावेश होता.